कुकू बोल morning, good morning, hello, hi, बोल good morning,
Hello. Morning. I
good morning.
Morning.
दीदी कुठे आहे? दीदी
दीदी.
दीदी डब्बू कुठे आहे? डब्बू
I
आवाज दे.
आणि आता मला पप्पा घ्यायला येते. काय करते बाबू? मम्मी तुम्हाला भेटे ना, मम्मी तुम्हाला भेटेल मेडिकलवर. कनेक्ट राहा आमच्यासोबत. भेटूया आपण नानी बाबाकडे आणि मेडिकलमध्ये. आणि आपले वाटतं आपले प्लांट्सनी आज पाणी नाही पिलं. थांबा, आपण मम्माला विचारू पाणी टाकायचं. मम्मी, <coughs> झाडांना पाणी टाकायचं का?
आता नको टाकू, आता ती पण येत बसेल नंतर मग सोडणार.
ओके, आता नाही, आपण नंतर टाकू. चला, आपला काय करते या अद्विकाला आपण माशा अँड the beer बघायला जाऊ थोडा वेळ.
चला चला.
एवढे गिफ्ट आम्ही एक
हात दाखव, हात दाखव.
कुकी कुकी
सकाळीच मार खाल्ला हिने.
मोठी नाही
हा.
काय तर काटायच असते. बोल लवकर बोल, गरम झाला बोल.
डबू कुठे आहे? डबू मोबाईल दे.
घ्या. पटकन चाल,
ए बापरे,
पटकन चला, बाबा येते.
गिनी येते मला पण मेकअप करता ग. मला वाटलं येत नाही पण ठीक आहे.
थोडं थोडं येतं तुम्हाला.
हा तर ठीक आहे ना, एवढा आलं तरी बस आहे.
डेलीसाठी डेलीसाठी येतं ना.
नाही ठीक आहे, असंच काय प्रॉब्लेम नाही आहे.
नाही म्हणजे जास्त ओव्हर
बघ ना, माझ्या I bags पण लपून जातात त्याच्याने.
लग्न.
कुठं लग्नाला जातोय इमॅजिन करा, तर मग त्याच्यासाठी पार्लरला जायचं असेल ब्राईडला, तर मग तेवढाच नाही येत तुम्हाला, बाकी बरोबर येतात जसं तुम्हाला डेलीसाठी. पहिली गोष्ट, मी ब्राईड नाही आहे आणि दुसरी गोष्ट, मला कशाला लग्नाला जायचं, कोणाच्या लग्नाला जायचं?
हे अशीच ठीक आहे घरी शांत.
अरे बाबा, सीट बेल्ट लावून घ्या मम्मा.
तू लाव.
मी लावते.
ती हैदरची बहीण इथली.
नाही. हाँ, कुछ पूजा का सामग्री है, कुछ पीछे से लिखा है, पीछे।
कार्ड दिया नाही.
मम्मा, खोलून घ्या आणि कारण की सीट बेल्ट घरी
झिंगा बोल रहा हूँ.
खाली जाईल. अच्छा अच्छा, खाली जा. घे खो.
चांगलं असेल.
ठीक आहे,
का?
इथे ये.
हा.
हाय तो कर. हाय हाँ, किसको कर?
इधर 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 अपन जाएंगे दूसरे के वीडियो बनाते.
बारीक झाली आहे मी, फेस कट एकदम. माझी दि दशेरा खराब झालाय, दिवाळी पण खराब झाली आहे. पंधरा दिवस कामं करून काय फायदा नाही आहे, काहीच फायदा नाही आहे, सर्व खराब झालंय. मी बसले शांत घरी आहे बघा, पडदा असा लावून शांत बसलेली आहे मी घरात. आणि ही पोरगी, ही पोरीने तर मला पागल करून टाकलंय. ओय, हाय बोल, हाय बोल, बोल. मी मम्मी ला पागल बनवलं, बोल. मला मारलं कुकीने. तर मी हे बोलत होती, माझा दि दशेरा पण असाच गेला, माझी दिवाळी पण असेच जात आहे. देव नाराज आहे माझ्याने का? देव काय, मी स्वतःने नाराज आहे, देवाचं काय सांगू, हे की नाही? हा ये ना. आणि हिने तर मला मॅड बनवून दिलं. आणि हा, मी तुम्हाला एक सांगते की मी या वर्षी दिवाळीला सेल्फ गिफ्ट केलेला आहे. ते मी तुम्हाला शब्दांनी नाही सांगणार, तुम्हाला स्वतः समजावं लागेल की मी काहीतरी सेल्फ गिफ्ट दिलेला आहे स्वतःला सेकंड टाइम. तर ते काय सेल्फ गिफ्ट आहे ते तुम्ही डिसाईड करा, तुम्ही बघा काय असेल तो सेल्फ गिफ्ट. मी सांगणार नाही मी काय घेतलंय म्हणून. आउटफिट फ्रॉम स्क्रॅच आहे, मी तुम्हाला दाखवू का? एक मिनिट. कॅमेरामॅन बुलाव कॅमेरामॅन. कॅमेरामॅन जेवत आहे. कॅमेरामॅनला भूक लागली आहे. मला सर्दी झाली आहे. आणि दोन मिनटं मी हा तुम्हाला दाखवते ड्रेस, मग कसा वाटते तर मला सांगा तुम्ही. मला तर खूप आवडला आहे, खूप कम्फर्टेबल आहे आणि जसा पाहिजे होता तसा आहे, एकदम हलका फुलका, स्टायलिश आणि सिम्पल, बस जास्त काहीच नाही त्याच्यामध्ये. कॅमेरामॅन कम फास्ट कॅमेरामॅन. आज कॅमेरामॅन सोबत माझे लय भांडणं झाले सकाळीच आणि माझं
भांडणं झाले नको बोलू, मी कॅमेरा समोर कॅमेरामॅन सोबत भांडणं केली असं बोल.
मैंने काय का झगडा किया तुमसे?
लागले तुला मॅगी बनवून जा.
मी काय बनवत नसते आता, आता मी व्लॉगर आहे, मुझे मत बोलो. सो असा काय माझा आउटफिट आहे, एकदम सिम्पल स्ट्रेट कुर्ता, प्लाझो, त्याला मी बँगल सोबत टाय केलंय आणि सिम्पल एक मंगळसूत्र वापरलंय आणि एक माझी रिंग, आणि खूप मस्त असा आउटफिट वाटतो, म्हणजे खूप हलका फुलका सिम्पल आहे बघा, छान वाटतंय ना? मला तर खूप आवडला. मी असे अजून खूप सारे ड्रेसेस बनवणार आणि मेनली हा खूप म्हणजे मला थोडं स्वस्तात गेलेलं आहे, सो मला अजून जास्त चांगलं आणि कम्फर्टेबल वाटतंय. तुम्हाला कसं वाटतंय मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
हा.
ते माहिती जळवायचं असं आणि मग लांब जाऊन ते जळतं आणि मग ते नंतर कलर निघतो. मग पप्पा, mamma fog colour, fog colour, fog colour. Uncle fog colour. अजून काय आहे? वाव, हे काय आहे रे?
मिरची बॉम्ब तुझ्या दादाकडे पण आहे.
नाहीये.
आहे, मी बघितलं नाही. हे दोन घेते.
अजून.
लाईफमध्ये कधी कधी काय होते माहिती आहे, बरेच असे लोक असतात ज्यांच्यासोबत डील करणं खूप कठीण होऊन जाते. सो अशा लोकांचं काय करायचं? इग्नोर केला तरी समोर येऊन प्रॉब्लेम कर क्रिएट करायचं, तर मग अशा लोकांचं काय करायचं? लाईफ खूप टफ होत आहे, लोक लाईफ खूप टफ करून देत आहे ॲक्च्युलीमध्ये. तुमच्यासोबत असं होतं का मला कधी सांगा कमेंटमध्ये. तर काय असते माहिती आहे का तुम्हाला सांगू? आता तुम्ही बोलणार मला हे सर्व का सांगते, तर जेव्हा तुम्ही मुलांची आई असतात ना त्यावेळेस ना तुम्हाला स्वतःची खूप केअर होते, म्हणजे स्वतःचीच चिंता होते. त्यावेळेस ना म्हणजे तुमचे विचार खूप चेंज होतात, म्हणजे तुम्ही स्वतः आधी स्वतःच्या मुलांचा विचार करता.
आणि काय आहे ना, बरेच दिवस झाले माझी तब्येत ठीक नाही वाटत आहे. मला माहीत नाही आहे का, पण बरेच दिवस झाले माझी तब्येत ठीक नाही आहे. डेली काही ना काही काही ना काही काही ना काही प्रॉब्लेम क्रिएट होत आहेत, मनात खूप शंका येत आहेत, बट मी स्वतःला काम डाऊन करते. पण ज्यावेळेस तुम्ही जेव्हा तुम्ही यंग असतात त्यावेळेस तुम्हाला काय वाटत नाही, बट ज्यावेळेस तुम्ही आई होता त्यावेळेसचं सांगते, तुम्ही खूप विचार करायला लागता की काय होईल, आपली तब्येत खराब झाली तर आपल्या पोरांचं काय होईल, हा विचार असतो. आणि माझ्या डोक्यात कंटिन्युअसली त्याच गोष्टी चालतात, कारण माझी तब्येत खरंच ठीक नाही आहे आणि मेंटली डिस्टर्ब झालेली आहे मी. सर्व काही असूनसुद्धा मी खुश नाही आहे. का नाही आहे? कारण की माझी तब्येत ठीक नसते, माझं डोकं ठीक नाही आहे. आणि काही लोक असतात असे जे आम्हाला गरज नसताना सुद्धा आमच्या पुढे येतील आणि किडे करत बसतील. असतात काही लोक, आम्ही काय तुमच्या लाईफमध्ये पण असतील असे लोक. सो ह्या अशा गोष्टी होतात. आणि खरं खोटं नाही सांगत. आता तुम्ही बोलणार की हे मला का सांगते, नाही आहे कोणी फ्रेंड्स नाही आहे, कोण नाही आहे, सर्व आपापल्या लाईफमध्ये बिझी आहे, म्हणून तुम्हाला सांगते. ऐकावं लागेल, ऐका. सो नाही आहे फ्रेंड्स वगैरे, आणि हरेकासोबत फ्रेंडशिप करायची बोलायची सवय नाही आहे माझी. मला खूप असे जवळचे लोक लागतात, म्हणजे जवळचे म्हणजे बस माझी ट्युनिंग, माझा बॉन्ड त्यांच्यासोबत क्रिएट झाला ना, ते माझे लोक असं मी मानते. सो थोडा असा माझा प्रॉब्लेम चालला आहे, तर त्याच्यामुळं माझी रोज हेडेक होणं किंवा कुठलाही पेन होणं किंवा काही होणं ते माझ्यासोबत होतं आहे. आणि खरं सांगू तर आज सकाळपासून माझा मूड एवढा गेला आहे ना की मी सांगून नाही शकत, माझा मूडच नाही आहे खरं सांगू तर. पण ठीक आहे, होईल. उद्या परत सकाळी येणार आहे, उद्या मी फ्रेश होऊन जाईन. नाही उद्या फ्रेश झाली तर परवा होणार होणार. आणि कसं असते ना, एक सांगते, ज्या लोकांना माझा स्वभाव पटत नाही, मी पटत नाही, त्यांना नमस्कार, बाय बाय. कारण की आता ह्याच्या पुढं तुमच्या पुढं मी येणार नाही आहे, कारण की माझा लेवल संपला. सो बस झालंय, डन झालंय, स्वतःवर लक्ष देणार आहे मी आता बस. ज्याला माझ्यासोबत रिलेशन ठेवायचं आहे तो निस्वार्थपणे येऊन माझ्यासोबत रिलेशन ठेवणार, अदरवाईज तुम्ही तुमचं बघा, मी माझं बघते. तुम्ही तुमच्या लाईफमध्ये खुश, मी माझ्या स्ट्रगलमध्ये खुश. नमस्कार.